नाशिक शिक्षक मतदारसंघात शिवसेनेचा झेंडा किशोर दराडे यांचा दणदणीत विजय. विधान परिषदेसाठी नुकत्याच पार पडलेल्या नाशिक शिक्षक मतदारसंघातील निवडणुकीत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेच्या किशोर दराडे यांचा दणदणीत विजय झाला आहे. मतमोजणीमध्ये पहिल्या फेरीत शिवसेनेचे किशोर दराडे, महाविकास आघाडीचे संदीप गुळवे आणि अपक्ष उमेदवार विवेक कोल्हे यांच्यात जोरदार लढत पाहायला मिळाली. पण अखेर दराडे यांनी विजय मिळवला. गेल्या चोवीस तासापासून सुरू झालेल्या मतमोजणीमध्ये शिवसेनेचे किशोर दराडे पहिल्या दोन फेरीमध्ये पहिला आणि दुसऱ्या पसंतीच्या मतांमध्ये आघाडीवर होते, तर अपक्ष विवेक कोल्हे हे दुसऱ्या स्थानी राहिले. या निवडणुकीत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेकडून विद्यमान आमदार किशोर दराडे यांना तर उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेकडून संदीप गुळवे यांना उमेदवारी देण्यात आली होती. मात्र कोपरगावच्या माजी आमदार स्नेहलता कोल्हे यांचे चिरंजीव विवेक कोल्हे यांनी या निवडणुकीत अपक्ष म्हणून उतरण्याचे निर्णय घेतल्यानंतर निवडणूक रंगतदार झाली. या निवडणुकीत विजयासाठी एकतीस हजार पाचशे शहात्तर मतांचा कोटा निश्चित करण्यात आला होता. मात्र कोणताही उमेदवाराने पहिल्या पसंती क्रमांकाच्या मतांचा कोटा पूर्ण न केल्याने दुसऱ्या पसंतीच्या मतांची मोजणी झाली. दराडे यांना विजयासाठी दुसऱ्या पसंतीच्या पाच हजार शंभर मतांची आवश्यकता होती. ती पूर्ण केल्यानंतर त्यांना विजयी घोषित करण्यात आले.
साजरा केला आहे.
भाऊ आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. किशोर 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 भाऊ आगे बढ़ो. हम तुम्हारे किशोर भाऊ दराडेंचा येऊन येऊन येणार कोण?